नोव्हेंबर 2025च्या पेन्शन वाटपासाठी आहे.
यांच्यामार्फत वृद्ध, विधवा आणि दिव्यांग व्यक्तींना मदत मिळणार आहे.
श्रावणबाळ योजनेला सर्वात जास्त निधी मिळालाय, जवळपास.
म्हणजे DBT प्रणाली खरंच किती प्रभावी आहे? चला बघूया. महाराष्ट्र सरकारने सामाजिक पेन्शनबद्दल एक मोठी घोषणा केली आहे.
ही रक्कम आहे तब्बल 775.25 कोटी रुपये. हो, सामाजिक कल्याण योजनांसाठी मंजूर झाले आहेत.
हा सगळा निधी नोव्हेंबर 2025च्या पेन्शन वाटपासाठी आहे, म्हणजे मदत वेळेवर पोचणार.
पण मग या योजनांचा फायदा नेमका कोणाला होतो? चला बघूया.
या पाच मुख्य योजना आहेत. यांच्यामार्फत वृद्ध, विधवा आणि दिव्यांग व्यक्तींना मदत मिळणार आहे.
उद्दिष्ट आहे थेट आर्थिक मदत देण्याचं. पण हे पैसे गरजूंपर्यंत पोचतात तरी कसे? हे शक्य होतं डीबीटीमुळे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, एक सरकारी प्रणाली. या सिस्टममुळे पैसे थेट बँक खात्यात जातात, मधले सगळे अडथळे दूर होतात.
आणि ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. सरकार निधी मंजूर करतं आणि तो थेट खात्यात जमा होतो. आता पुढे जाऊया आणि बघूया या रकमेचं वाटप कसं झालंय ते.
हे बघा वाटप. श्रावणबाळ योजनेला सर्वात जास्त निधी मिळालाय, जवळपास 484 कोटी रुपये.
ठीक आहे, निधी मंजूर झाला, पण पुढे काय? याचा थेट परिणाम काय होतो? याचाच अर्थ आता हा निधी थेट वितरणासाठी तयार आहे. लाखो लोकांना वेळेवर मदत मिळणार. ही सगळी प्रक्रिया तंत्रज्ञानावर अवलंबून आहे. पण विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे DBT प्रणाली खरंच किती प्रभावी आहे.